तुमचे काही व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, तुम्ही रडत पण आहे मनोज दादासाठी.
म्हणजे या ठिकाणी अशी म्हणजे हे आहे की आमचा योद्धा आमच्यात राहतो का नाही राहतो हे आम्हाला खूप म्हणजे भीती वाटाली. शिंदे साहेब, तुम्ही घोषणा केली, बरं तुम्ही झोपलेत का? तुमच्यामध्ये एवढी पण माणुसकी जागी होत नाही की तुमचा एक फोन येत नाही. तुम्ही एवढे कठोर कोणाच्या सांगण्यावरून झालात? ज्या दिवशी शिंदे साहेब तुम्ही एकटे येऊन तिथं घोषणा करत होतात आणि अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब दोघंही जेव्हा घटना तिथे आले नाहीत घोषणा कराय, तेव्हाच मला त्या दिवशी तुमच्याबद्दल शंका निर्माण झाली की ही फक्त खेळी आहे माझ्या भावासोबत, कारण श्रेय घेण्यासाठी ते दोघं जण अगोदर पुढे आले असते. हे फक्त तुमचा गेम होता, तुमचं फक्त या ठिकाणी फसवण्याची तुमची ते उक्ती होती. पण शिंदे साहेब, तुम्ही एवढे का कठोर झालात? तुमचा एक फोन का बरं नाही? तुम्ही हे मीडियावर बघत नाहीत का? माझा भाऊ आज मान टाकून देतोय. माझा भाऊ काल 4 शब्द बोलल्यानंतर त्यांची मान खाली गळून गेली. साहेब, माझा भाऊ तुम्हाला त्या ठिकाणी हातात हात धरून म्हणला की या ठिकाणी तुमचं माझं वैर संपलं, थोडी माणुसकी जागी करा, थोडं तुमच्यामधली माणुसकी जागी करा, थोडी नीतिमत्ता जागी करा. तुम्ही 4 कुत्र्याचं ऐकू नका साहेब, तुम्ही रक्ताचे आहेत असा आम्हाला आता सुद्धा विश्वास वाटते. आम्ही तर दुसऱ्या नालायकावर विश्वास करत नाही, पण जिथे कुठे तुम्ही आहेत तिथे तात्काळ अंमलबजावणी करा, तात्काळ बैठक घ्या. तुम्हाला आरक्षण चुकणार नाही. का चुकणार नाही? अख्खं गॅजेटच्या गॅजेट म्हणजे आमच्या नोंदीचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणी रोखू शकत नाही. 60 लाखाच्या जवळपास आमच्या नोंदी सापडल्यात, त्याच्यामुळे कुठलाही नेता, कुठलाही खासदार, आमदार हे रोखू शकत नाही. हे आज ना उद्या होईल. पण शिंदे साहेब, जिथं कुठे तुम्ही आहेत, जिथं कोणत्या पार्टीत असाल, कोणत्या राजकीय घडामोडीत असाल किंवा कोणत्या लग्न कार्यात असाल किंवा कुठं खात बसला असाल, ताबडतोब तुम्ही जाग्यावर या, ताबडतोब फोन लावा, अधिवेशन घ्या एका घंटा. अहो शिंदे साहेब, तुम्ही अर्ध्या रात्री तुमचं सरकार बदलू शकता. लोक उठून ब्रश करत नाहीत त्यावेळेस तुम्ही शपथविधी घेता, तुम्ही रात्रभर हे नाटकं करता, मग अख्ख्या 5 कोटी मराठ्याचा योद्धा इथे धारातीर्थी पडत आहे. तुमची नीतिमत्ता का जागी होत नाही हो? तुम्ही एवढ्या कठोर कशामुळे झालात? म्हणजे तुम्ही आमचे शत्रू आहेत का? तुम्ही या ठिकाणी हे सिद्ध होतंय शिंदे साहेब, जसं मेटे साहेबाचा घात केलाय, जसं षडयंत्र रचून मेटे साहेबाचा घात केलाय, त्या पद्धतीनं तुम्ही मनोज भाऊला संपण्याचं तुमचं षडयंत्र आहे. कारण का तुम्ही घोषणा केली, तुम्ही अंमलात का आणत नाही? तुम्हाला उद्या पण अंमलात आणायचे ना, मग तुम्ही का आमचा माणूस मेल्यावर अंमलात आणणार आहेत का? बरं ते जाऊ द्या, तुमचा एक फोन कस काय नाही हो? तुम्ही कोणाचा ऐकून फोन करत नाही. शिंदे साहेब, माझी अजूनही तुम्हाला अर्थ हा काय हे विनंती आहे, जिथं कुठे आहे तिथे ताबडतोब तुम्ही मीटिंग लावा, ताबडतोब अध्यादेश काढा आणि माझ्या भावाला वाचवा.